यश, काय म्हणणं आपलं त्या स्विमिंग पूलवर? तर पाणी उडवत.
स्विमिंग पूल.
होय जाऊया, होय जाऊया.
स्विमिंग पूल.
गावठी स्विमिंग पूल.
यो काय रे
मार चल.
ये
पण येतो.
ये ए उड मरत पाणी उडवत.
स्विमिंग पूल.
होय जाऊया, होय जाऊया.
स्विमिंग पूल.
बघूया तरी खायचा स्विमिंग पूलचा. Hidden spot in Nardave. काय रे, hidden spot in Nardave. इच्छा थांबे सोडशी.
नाही सोडतो.
चल चल, वाट लागा सोडलं तर. ते काहीच बघा कसे जाता.
खंय तर जाय असली ना रे
जा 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 जा.
आताच घालू गो.
त्याला खरंच भारी वाटता.
पांढरा
हा बघा, अरे भारी या गावठी स्विमिंग पूल.
यो काय रे,
मार चल.
यो तर मन होता बघून असा
नदीत मेल्यानु पेवत नाही कोण, नदीत गेला काय.
हे मला भारी आहे या.
हा होय.
है ना, टाकू शकता आरामात उडी आहे ना. हैती
होडी करूया, ते होडी करूया दुपारी.
है ना, टाकू शकते उडी.
ये होडी करूया.
येऊ कोयते लवकर शाळेत ना उडी.
खेळणार खेच्यार उडवतलं
आम्ही बरोबर बनवतो आमचे.
बनवतलं.
ह्याला पाणी बघशीत किती आता तेव्हा सारखं म्हणून होता माझा. आता थंय ना पण टाकीन मी उडी. थंय कोयतो बितो साफ टाईम सगळं आधी थंय ना सगळं साफ करीन आणि टाकीन उडी.
क्या क्या ख्वाब है.
आपण आपणच्या थंय चल मग मेले.
तेव्हा तर भारीच आहे एक नंबर.
Hidden spot
आपणच्या थंय पण भारी झाला असताला.
in Nardave.
ते चल चल थंय आपणच्या थंय.
खय चल पुढे जायचं.
है ना, पाणी लागतलं तुका.
आता पाणी लागतं, पाणी लागतं करतला का.
मग मग आमचा काय
आम्ही ह्या काढते, ह्या काढते.
वडता मेल्या पॅन्ट भिजात.
ह्याच्यात पाणी किती आता बघूया.
जा ना जरा, चलन जा.
मी प्यावा आणि ह्याच्यात.
ताच भारी वाटता ह्याच्यापेक्षा. ह्याच्यात पाणी जास्त हवं होतं, मग वरनं उडी टाकला असता.
पाणी जास्त नाही म्हणत.
बाबू दिसतंय तुला ते.
किती आता आपटलं वरनं टाकलं तर.
हा आपटाक होईल वरना तर आपटाक होतला.
आपटा होताला माका सांगतो. आप आरामात आपटा होताला. भारी. पण ता माका पाणी ह्याच्यापेक्षा कमी वाटता.
खंयच आता पाणी असतं एवढा एवढा तरी एवढा एवढा.
हा हा
एवढं मासे बघ, माका मासे बघून या झाला अडबडाक झाला.
मासे बघतास.
मग टाकू उडी.
हे मला तुझं याकच म्हणता टाकुडी टाकू काय बोलत तर काय नाही फुकटचा टँगावून टँगावणी असो वर जा झाडार आणि झाडावर ना टाक.
याच्यावर सुद्धा हय बस हय बस.
हा विचार ना बरं बरं हाय बस.
जा बघूया टाकू उडी. तू टाक मी टाकतो
कारण तुम्ही नाही टाकत.
ए तुका घसरगुंडी करूची हा ते त्या पायपात नाही पायपात ना बाहेर खैना उबंग उ, उगम आता बघ त्याच
हा उभंग
उगम उगम आता भडंग गपर.
उभंग उभंग.
चला रे चल चल जाऊया.
घरात.
नाही पेवाक बुडाया
तू येतलच चल.
नाही रे बापा.
यशला मारलाय ना तर मी ताबडतोब मारतो.
आपलं काय म्हणणं आहे यावरती?
साल्यानं दर बाकाच बकरो बनवतात.
मग बघ मगरी विगरी असली तर
हो बाबानं माका भीती वाट.
यशला मारला तर मी मारतो उडी आरामात.
चला. घर से भी बुलावा आया है, हम घर जाती.
काय रे काय काय म्हणलं फोन उचलायला काय काय झालं म्हणून फोन लावतो मी काय.
ए डाव्या अंगाने वरती
इथून तुला सांग
मग मी काल किती वाजता लावलं?
मारली का साल्या तो राग येतो.
तेव्हाच लावलं वाटतं साडेसात सातला लावतो.
ए काय झालं पाठी अरे चल.
नाही म्हणजे तिथं फोन नाही करत आहे. तिथं फोन लावतो
यश काय म्हणणं आहे आपलं त्या स्विमिंग पूलवर?
काय झालं ते
गावठी स्विमिंग पूल मरत
हा हा
नाव काय त्यांची?
ते साल्या थार समजत नाही.
गावठी थार. तर गाईस ती बघा गावठी थार दिसता तुमका. हे बघा
आणि हे बघा स्कॉर्पिओ, आणि स्कॉर्पिओ बघा भुतूर फिरताजी.
आयटम सोबत बोलता गाईज.
हो मासे गावले नाहीत माकावर आज काय मी खंय येऊच नाही मासे गावाक नाहीत माकावर.
आज खेळायचं ना खय बोलू नको.
हा अरे खोपट्यात घेतल्या मशीन मेले मगाशी.
जाता कसा तो
अरे या पाणी नाही तर बदलूक सांगू भया. अरे काय करू भया रे सांगा भया.
पाणी एवढा बदल त्याला कसा ते काढू गये, ते मासे काढू गये बाहेर.
अरे यात्रा का जरा थांब. अरे पावडर बिवडर टाकू का ती ब्लिचिंग.
मेले.
अरे ऐते का ते पण ते पण ते पण ते मरा कशी ते मराचेच नाही असे तर.
ते पण मरा गेले ते ब मळी बिळी ते वर. लाईन चालू झाली ना इंजन तरच तकडे आतमध्ये करंट असते. पण ते एवढं नसता रे, काहीतरी झाला आता घाण वगैरे पडली असते काहीची तरी.
पण ते मरत नाही रे. काय सांगतो
ह्या बदलूक सांगा, पाणी बदलूक सांगा.
जितेशने सांगा पाणी बसला.
अरे ब्लिचिंग टाकू होई नाही तर खातो इथं पाणी सांगतच नाही मी.
आता खातो का आता दिसता खाता सगळेच खातो.
मग ताच म्हणते आता समजत तुका उद्यापासून नाही असं होतच नाही तर सोड.
काय या शेवाळमुळे झाला सगळा.
शेवाळमुळे असं झालं असतं तर मासे नदीतले पण मेले असते. नदीत शेवाळ किती आता भाई?
काय
हे मासे मेले कसे काय विहिरीतले? किती बघ कुसले होत कुसले होत.
तर काही आजच्या व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. बाय.